हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना हो का आताच माझं बरं का आवारलं, सगळी जिकडची तिकडं लावली कामा धंद्याला, पुरी गेल्या शाळेत, निवांत झाली आता. जेवण ही केलं मस्तपैकी, बेत मस्तपैकी बनवला होता मी आज. काय बनवला होता माहितीये का? सगळं नीटनाटकं आवारलेलं आहे. मला घरात घाणगुण पटत नाही. पुरी असल्यावर पुरी आवारत्यात, पुरी नसल्यावर मला काय आवरावं लागतं, पुरी घरी नसल्यावर. तर आता मी हे का बसणार निवांत. कपडे काय आज काय शिवणार नाही भावा बहिणींनो, आज मस्तपैकी आराम के साथ, आराम के साथ आता दिवसभर मस्तपैकी टीव्ही फिवी बघत बसणार. ती काय झालंय, ती चिलट आहेत ना, काल मेहंदी लावली डोक्याला, झालं पांढरं केस, मग मेहंदी लावल्यामुळं ती चिलट लय घोंग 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 करतात राव डोक्या भोवताली, नाकात बी जाते ती, नाकात गेले की तुम्हाला सांगते शिकायला. तर भाऊ बहिणीनो, मी आता व्हिडिओ टाकलं ना की काय काय लय जरा दुखल्यावानी होतंय. तर एक श्रद्धा नावाची कोण राणी आहे, कुठली आहे माहित नाही, पण श्रद्धा नावाची राणी. आता मला एक सांगा भाऊ बहिणीनो, तुम्ही जी माझं व्हिडिओ बघता की तुम्ही भाकरीभर खाता का डोळ्यांनी बघता मनोरंजन म्हणून, तेवढं मला सांगा. का तर माझी एक जणी ती श्रद्धा नावाची आहे ना, ती बळच आहे ना, म्हणजे श्रद्धा नावाचं ती बुजगावनं कुठल्या बी व्हिडिओवर काय नाही काय काय नाही काय वाईट वागत्या कमेंट टाकीत असतं या. आता त्या दिवशी मी गणपती बाप्पाच्या ह्याच्यावर व्हिडिओ टाकलेला होता गाण्यावर, त्याची कमेंट आली मला, म्हणजे त्याच्यावर कमेंट टाकली की पानचाट व्हिडिओ, पानचट व्हिडिओ. मग काय ती भाकरीभर खाता का काय व्हिडिओ, काय नु चवीन चव लागते का काय त्याला, म्हणजे असं भाकरीभर खायासाठी व्हिडिओ बघतं का काय? हा सत्य आहे. व्हिडिओ डोळ्याने माणूस मनोरंजन म्हणून बघत, त्याची चव घेत नाही. येड्या तुंबे बर का. आता मला वाईट बघता बोलायला तर हीच लोक भाग पाडते ती भाऊ बहिणींना, बरोबर का नाही? आता काल बी एक मी व्हिडिओ म्हणजे आमच्या म्हणजे घरातल्या गोष्टीवर मी एक व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ टाकलं होतं. तर ते तिथं म्हणजे आमच्या भावाला कमेंट गेली, वैशाली मांडे मुंडे, मुंडे आहे का मांडे आहे कोणा मुंडे, तर ती वैशाली मुंडे एक आहे का नाही, साऱ्या गावाची सोडलेली मोकळी झाली भावा बहिणीनं. ती म्हणते की पुणेला विषयीच पाहिजे. मग माझ्या घरचा विषय घ्यायला तू येत जा की माझी घरदार हँडल करायला, होय ग टाचक टिंगणे, होय. पुणेला विषय पाहिजे म्हणजे माझ्या घरातल्या लोकांची नावं घ्यायला सुद्धा तुझी इजाजत घ्यावी लागणार का काय मला? हा होय भाऊ बहिणींनो, ह्या बाईची इजाजत घ्यावं लागणार का काय मला माझ्या घरातल्या लोकांची नावं घ्यायला? आणि मला कोणचा विषय घ्यायचा कोणचा नाही घ्यायचा ती मी ठरवन ना बाया. तू कशाला एवढं जीवाला टेन्शन लावून घेतीस? आ माणूस बोलत नाही. आता तुम्ही तर बघितलंय मी बोलत नाही जास्त, आता एवढ्या ह्याच्यात कमेंटवर जास्त मी कुणाला बोलत नाही, गैरफायदा घ्यायचा नाही जास्त. आता ते पानसट व्हिडिओ म्हणणार नाही पण मला सांगायचंय की बाये भाकरीला भाकरी बरोबर खायला तुला व्हिडिओ मी पोस्ट करत नाही. तुला जर पानसट वाटत असला तर चांगलं बघायचं ना, भुंगळ्या उघड्या बायांचं बघत जा ना. मी का पत्र पाठवते का तुला, तू काही करन माझं व्हिडिओ बघ म्हणून? हा तुला जर पटत नसलं पूर्ण शरीरावर कपडेही घालून व्हिडिओ बनवलेलं तर उघड्या बाया बघत बसत जा ना. का आम्ही काय तुला पत्र पाठवतो का तू काही करत आमचंच व्हिडिओ बघ म्हणून? होय, ती चांगलं चवीचं व्हिडिओ असते ती बघायचं. पांचट व्हिडिओला काय आमंत्रण येतं का तुला पांचट व्हिडिओचं? युट्यूबवर एकशे एक करोडाने चॅनल आहेत, आपल्या मनाला पसंती वाटल ती माणूस चॅनल बघतय आवडीनं. आता ज्या भावा बहिणींना माझं व्हिडिओ आवडतात पटतात ती बघतात माझं व्हिडिओ. हा बरोबर का नाही भावा बहिणींना? ज्यांना आवडतंय ज्यांना पटतंय त्यांनी बघावं, ज्यांना नाही आवडत त्यांना काय फोर्स तर आपण करू शकत नाही ना. पण विनाकारण आणि माझ्या आंघोळीचा एक लय प्रश्न पडतो. अगं मी जर वाटत असलं ना काय बुरटे बायांना की मी आंघोळ करत नाही, त्यांनी माझ्यावरच चार चार दोन तांबे ज्यादा आंघोळ पाणी अंगावर घ्यावं सकाळचं आंघोळ करताना, म्हणजे कशाला दुसऱ्याला सांगायची गरज नाही पडायची. हा माझ्या आंघोळीचा लयच प्रश्न पडतो, जणू काय माझ्या पुढ्यात ह्यांना येऊन झोपायचंय. अरे तरा काय बाई तराय मोठी भावा बहिणींनो. ह्यांना आंघोळ करताना बी व्हिडिओ दाखवत जाईन तेव्हा ह्यांना आंघोळ केल्यावाने दिसल मी. बावळाट बायका निर्लज्ज आहे तर निवळ भावा बहिणीनं. खरंच काय बोलते आणि काय नाही तपास नाही लागायचा लय पार. मी तर म्हणते माझं काय ठेवत नसतील ही निहाळायचं, सगळं मला निवडून घेत असतील सगळीकडून. मग ह्यांची नजर फक्त काय म्हणतात व्हिडिओ बघा येते का निहाळा येते तीच कळ नाही मला. हा लय बा माणसं बघितली पण अशी माणसं मी जरा कमीच रेंज मध्ये बघितली भाऊ बहिणींनो. सोशल मीडिया वाल्यापासून लय अनुभव घेतला राव. एकशे एक मॉडेलचं माणूस बघाय भेटलं सोशल मीडिया वाल्यापासून.
<laughs> चांगली बी तेवढीच आहे तर वाईट बी तेवढीच आहे. तर मला वाटलं नव्हतं सोशल मीडिया येऊन मला असल्या लोकांचा बी पाला पडेल माझ्या बरोबर आणि असल्या लोकांना बी मला टक्कर द्यावा लागल असं मी जी सपनात सुद्धा विचार केला नव्हता खरं म्हणलं तर. आता नवीन नवीन मी सोशल मीडियावर आलते ना तर अक्षरशः मला आहे ना नवीन नवीन एवढा अनुभव नव्हता, तर मला चार आणि आठ दिवसाला सलाईन भरावं लागायचं ह्या लोकांच्या कमेंटमुळं. चार आणि आठ दिवस लय व्हायचं मला सलाईन भरायला, एवढं टेन्शन ती मी अशक्त व्हायची, अन्न पाणी व्यवस्थित खा जात नव्हतं. पण परत परत कळालं कुत्र्याचं शिपूट किती जरी नळीत घातला तरी ती वाकडा ती वाकडाच राहणार आहे म्हणून. तेव्हापासून मी सोडून दिलं ह्या लोकांचं टेन्शन घ्यायचं. विचार केला की ज्या लोकांना आपण ओळखतच नाही अशा लोकांचं टेन्शन घ्यायचं का? ह्यांना जर आपल्याबद्दल काही माहितीच नाही अशा लोकांचं टेन्शन घेऊन जीवाला त्रास करून घ्यायचा का? पण नवीन नवीन अनुभव नव्हता ना सोशल मीडियावर आल्यावर भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं अशा लोकांचा त्रास करून घ्यावा लागायचा. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते एवढ्या ह्याच्यात मी आता तुम्ही बघितलंय पहिल्या पहिल्यांदा मी ह्या कमेंट करणाऱ्यांना भरपूर अशी टक्कर द्यायची, पण आता आहे ना आपली एनर्जी वाया नाही घालवत विनाकारण. नाही तर ह्यांना लाखातली एक शिव्या म्या झाडले ते तरी ह्यांना फरक नाही पडत. मग ह्याच्यावरूनच कळा ह्याच्यावरूनच ह्यांची लायकी कळती की ह्या किती ह्यांना इज्जत आहे ती, ह्यांना किती इज्जत आहे ती ह्याच्यावरूनच कळतंय, बरोबर का नाही? कारण की विनाकारण आपण जर एखाद्याला त्रास देत असलो का नाही आणि जर ते पुढचा माणूस जर आपल्याला बोलला ना तर त्याच्यावरूनच कळतं ना. आपण विनाकारण एखाद्याला त्रास देतो आणि तो माणूस बोलल्यावर आपण हाड म्हणलं तर कुत्रं बी हाडूक टाकून पळतंय. पण ह्यांना काहीही फरक पडत नाही ह्या बायांना. बाया आहेत परत बाब बी आहेत त्या बायांचं, विनाकारण आहेत बघा डुसफूस डुसफूस करत बसते ती येऊन मीडियावर. विचित्री लोक. आता आपण असा कुणाला त्रास व्हाया जोगं तर व्हिडिओ काढीत बी नाही. तर तुम्ही तर बघितलंय पहिल्यापासूनच माझं व्हिडिओ बघत असाल भाऊ बहिणीनं. विनाकारण आता एवढं मीडियावर तुम्हाला सांगते व्हिडिओ व्हायरल करायसाठी आता काही लोक म्हणतात व्ह्यूजसाठी लाईकसाठी करतात. अहो व्हिडिओ जर टाकलं ना कसं बी व्हिडिओ टाकलं तर व्ह्यूज लाईक तर भेटतातच. आता ही आरक्षणाचं ह्याचं मुद्दा चालल्यात आहे, घ्यायचंच म्हणल्यावर कोणत्या बी मुद्द्यावर व्हिडिओ बनवून पैसे कमवू की, पण अजूनपर्यंत आपण तसलं केलं नाही. आपण आपल्या घरातलंच जे आपलं रिअल चालू आहे ह्याच गोष्टी मीडियावर दाखवलेल्या आहेत. ह्याच्या त्याच्या विषयावर व्हिडिओ बनवून ह्याचा त्याचा विषय घेऊन व्हिडिओ बनवलं नाही आणि पैसा कमावलं नाही. तर बर का. मीडियावर एकशे एक मॉडेलचं चॅनल आहे, तर कुणी कुणाचं तुम्हाला सांगते, काय काय लोक तर कुणी कुणाचं कंटेंट चोरतय टाकतय, या कुणी कुणाचं व्हिडिओ घेतय टाकतय आणि पैसे कमावतय. दोन नंबरनी लोक पैसे कमावते या, पण आम्ही तसलं केलं नाही. आम्ही स्वतःच्या ह्याच्यावरच विश्वास ठेवून आज आतापर्यंत चालतोय. जी काय असेल ती स्वतःच, बरोबर का नाही भावा बहिणींनी? मग ही विचित्र लोक का बरं त्रास देत असतील घेण्या देण्याची? आणि त्या श्रद्धा नावाच्या बुरटीला सांगायचंय मला, तू नको टेन्शन घेत जाऊ माझ्या आंघोळीचं, देवाला प्रार्थना करते माझ्या आंघोळीची. तू तर सदा ना कदा खरकाटी याची वास मारे, तुला सारखी आंघोळ करायची गरज पडत असेल का माहित आहे का ऑलरेडी? का तर तू तुला का आंघोळीची सारखी गरज पडते माहितीये का? तुझं विचारच इतकं गंध आहे तर की ती किती जरी तू पाणी वतलं ना तरी ती धुणार नाही. तर त्याच्यामुळं तू सारखी पाण्यात जरी बसली ना तू वरनं सडशील, पण आतून हाय अशीच गंदगी तुझी राहणार आहे पाण्यात जरी बसली तू तरी. त्याच्यामुळं तुझा विचार पहिलं धुवा आधी, त्याला लय गंगेची म्हणजे गंगेनं त्याला साफसुथरं करण्याची गरज आहे श्रद्धा नावाच्या भुरटीला सांगायचंय मला. आणि ती वैशाली मान मुंडे आहे ना, तिला बुजगावणीला तिला पण सांगायचंय की बाई तू टेन्शन घेऊ नको माझ्या घरातल्या माणसांचं, माझ्या फॅमिलीतल्या माणसांचं, मी कोणतं विषय घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं ती मी ठरवीन, तुला नाही ठेवली चौकशा करायला. मी कोणच्या मुद्द्यावर व्हिडिओ बनवायचं कोणच्या मुद्द्यावर नाही. तुझी इजाजत घ्यायची का मी फुकणीची? वाय ग फुकन पडे, आ कशाला मजबूर करते मला तोंडातून वाईट वकड वाकट शब्द काढायला? मी लय कंट्रोल करते ग स्वतःला, तुला माहित नाही लय तुझ्यासारख्या वाट लावायला जमतेत मला. पुणीला विषयच पाहिजे. तू या विषय तू का आता तुझ्यावर लय तवाच विषय बनवला असता, पण कसं आहे तुझ्या तुला बापच नाही ना, तुझ्या आयडीला तुझा फोटो नाही, तू बिन बापाची अवलाद असल्यामुळं. तुझ्या आईला विचार आधी तुझा बाप कोणता आहे, आणि मग डीपीला फोटो ठेवू आणि मग मी तुला उत्तर देईन अजून चांगलं खंबीरपणे. कळलं का? काय बोलत्यात काय नाही तपास नाही लागत. काय काय मेंटल काय बी कमेंट करतात भावा बहिणींनो. विनाकारण एखाद्याला त्रास देणं कितपर्यंत योग्य आहे सांगा बरं तुम्ही. जर मी तुमच्या म्हणजे व्हिडिओ टाकणं ही एक माझं काम आहे म्हणून मी रोजची रोज आपलं व्हिडिओ बनवती टाकती, आवडलं बघायचं नाही आवडलं सोडून द्यायचं. ही काम कुणाचं? पुढच्या माणसाचं. का विनाकारण आपण एखाद्याला का म्हणून त्रास द्यायचा? हा, जर मला युट्यूबवरनं काही चार दोन रुपये मिळत असलं तर काय ह्यांच्या बापाच्या खिशातलं ह्यांच्या बापाच्या प्रॉपर्टीतलं देतात का काय मला? हा, ते युट्यूबवाला राहिला बाजूला, राहिला विषय तर कंटेंटचा, तर माझं जी कंटेंट युट्यूबला आवडतंय ती घेतय, त्यांनी नाही मला अजून पाबंदी लावली. ही कोण छारमोड्या चार दोन टकूचे आलेल्या, ह्या सांगणार का मला आता मी कोणतं व्हिडिओ टाकायचं कोणतं नाही व्हिडिओ टाकायचं? मी व्हिडिओ तुम्हाला साधे साधा मेकअप करून जरी व्हिडिओ टाकला ना तरी म्हणतात म्हातारी, आणि म्हातारपणात हिला चळ भरला. मी बिगर मेकअपचा व्हिडिओ टाकला का नाही की म्हणतात पारुशी हिने आंघोळच नाही केली आणि ही आंघोळच नाही करत. मग आता तुम्ही सांगा भावा बहिणीनं, मी कोणत्या पद्धतीनं व्हिडिओ बनवू जी करून ह्यांच्या चिमण्यांना चांगलं वाटतील, सांगा बरं. आणि जर मी वाईट बोलली आणि माझ्या बोलण्यातून जर कुणा भावा माझी जी चांगली व्हिडिओ बघणारी भाऊ बहीण आहे तर त्यांचं मन दुखलं तर त्यांचं मी मनापासून माफी मागन, कारण की ह्या भुरट्यांसाठी मला असं व्हिडिओमध्ये बोलावं लागतं काय काय टायमाला भाऊ बहिणींनी. विनाकारण मी तुम्ही बघितली तुमची पूनमताई पहिल्यापासून, विनाकारण मी कुणालाही बोलत नाही. जी बाई माझ्या वाट जाईल ना तिला आदर तिची लायकी दाखवत असते आणि दाखवली पाहिजेच, कारण की गप बसून ऐकून घेतलं का नाही की ह्या बाया जास्त वरचढ लोड करते, ते जास्त शायनिंग मारते ते. ह्यांना वाटतं आमच्यासारख्या कुणीच नाही, ते आमच्यासारख्या कुणीच नाही, आम्हीच लय काय म्हणत्या संत काय मठातल्या ज्ञान शिकवाय आलेले पानसट ज्ञान. हे अरे तर्रा.